राज्यातील या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पेन्शन योजना लागू करण्याबाबत अखेर GR निर्गमित. तर 28 एप्रिल 2025 रोजी कर्मचारी हिताचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर केंद्र सरकारच्या धर्तीवर 1/11/2005 म्हणजेच 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर राज्य शासनाच्या सेवेत रुजू झालेल्या शासन निर्णयातील नमूद पात्र कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास मंजुरी. तसेच राज्य सरकारकडून दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीकरिता जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित करण्यात आलेले, परंतु त्यांना 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर राज्य शासन सेवेत रुजू करण्यात आलेले आहेत, अशांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास अथवा विकल्प देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच शिक्षण विभागाच्या शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 28 एप्रिल 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार शिक्षण विभागातील प्राचार्य व अधिव्याख्याता या पदावरील ज्यांच्या पदभरतीची जाहिरात दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी आहे, अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यास अखेर परवानगी देण्यात आलेली आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत खाते बंद करून त्यावरील व्याजाची रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांच्या GPF खाते तर सरकारचे योगदान सरकारच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश. Thank you.